हाय, नमस्कार. तर चला, बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे, लय भरपूर असं प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं पण उत्तर उत्तर द्यावं असं म्हणलं. कारण कसं असतं, ज्या त्या वेळेला जी ते उत्तर नाही ना दिली तर आपण चुकीचं नसताना आपण चुकीचं कुठेतरी ठरतो, बरोबर आहे का नाही? त्यामुळं मला असं वाटतं की ज्या त्या टायमाला जी योग्य ते वेळ आहे ना, योग्य ते उत्तर दिल्यानंतर ना कधी पण चांगलं असतं. त्यामुळं मी म्हणलं की द्यावंच तुम्हाला उत्तर. तर चला भाऊ बहिणी, आता आईला चालवले दवाखान्यात. तर तुम्हाला सांगते, चांगली गोष्ट आहे, उलट लवकर बरं व्हावं. तिचं जी काही दुखणं असेल ना, जी काय आपल्याला डॉक्टरनं दुखणं सांगितले, तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. मग ते कितपत योग्य आहे आणि कितपत अयोग्य आहे आणि कितपर्यंत बरोबर कितपर्यंत चुकीचं, ही रिपोर्ट बघितल्यानंतर समजेल. पण ज्या त्या वेळी ज्या त्या गोष्टी आम्हाला योग्य वाटल्या त्या त्यावेळी तुम्हाला सांगते त्या गोष्टी आम्ही करायचा प्रयत्न केला. आणि योग्य त्या वेळ आहे ना, योग्य ती गोष्ट करणं ही लय महत्त्वाचं असतं. योग्य ते वेळ निघून गेल्यानंतर न बोलण्यात काहीच अर्थ नसतो, बरोबर आहे ना? तसंच आता तुम्हाला सांगते, आता रडणं मी रडती, ह्या रडण्यावरनं पण भरपूर असं प्रश्न असतात, अनेक लोकांचं प्रश्न असतात, तर त्या प्रश्नाची पण उत्तर देणं पण तितकंच महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला सांगते, मी रडते कारण की माझं हळवं काळीज आहे, मला नाही कुणाचं हाल बघवत. ती समोरच्यांचा दृष्टिकोन जरी नॉर्मल बघण्याचा असला तर ती माझ्यासाठी भरपूर असा मोठा असतो, कारण की एखाद्याचं जर माझ्या डोळ्यासमोर हाल होत असला ते काय मला बघवत नाही, माहिती आहे का? आता तुम्हाला सांगते आईचं, आता आईचं काय झालं, मलाच माहिती होतं असं नव्हतं, सगळ्याला माहिती होतं तिचा पाय दुखतोय ते. तुमच्या माहितीसाठी सांगते, सगळ्याला माहिती होतं, तिनं सगळ्याला सांगितलं होतं. फक्त विषय एवढाच झाला की कुणाला माहित नव्हतं की तिला एवढं काय झालेलं आहे म्हणून. पण ज्यावेळी मी आली इथं त्यावेळेस मला पण माहिती पडलं की तिचा प्रॉब्लेम जे आहे ना, तिला उठता बसता येईना. आणि तुम्हाला सांगते, एक जी पाय आहे ना, तिचा पाय पूर्णपणे असा गार पडत होता, ज्या पायाला तिला म्हणजे चालता येत ना तो पाय तिचा गार पडत होता. तर कुणी जरी झाला तर मी किंवा माझ्या ठिकाणी अजून दुसरं कुणी असतं ना, आता आपल्या डोळ्यासमोर जर आपल्या आईचा असा हाल होत्या ते, तर तुम्हाला सांगते मीच काय तर कुणाचं बी काळे हलणार, कुणालाही वाईट वाटणार. त्याच गोष्टी माझ्यावर बी घडल्या, तितक्याच मला जे योग्य वाटलं आणि ज्या योग्य डॉक्टरांचा जे मला सल्ला घ्यावा असं वाटला त्या डॉक्टरांचा मी घेतला. आणि करून की एवढ्या मोठ्या आजार म्हणजे ह्याचं किंवा तुम्हाला सांगते अशा आजाराचं आपल्याला अजूनपर्यंत काय माहीत नव्हतं किंवा काहीच नाही. फक्त ही चार लोकांची जी चार बोली आहे त्यांनी आपल्याला सांगितलं तिथे घेऊन जा, तिथे घेऊन जा, त्या ठिकाणी आपण घेऊन गेलो. राहिला विषय आईचं बीपीचं शुगरचं जिथं ट्रीटमेंट होतं ना, ह्या डॉक्टरकडे आपण बी नेलं होतं, तिचा रिपोर्ट बी काढलेला आहे. तर रिपोर्टच्या माध्यमामधून जी तुम्हाला सांगते, रिपोर्टच्या माध्यमामधून जी आपल्याला डॉक्टरनं सांगितलं ही पण तुम्हाला मी सांगायचा पुरेपुरे प्रयत्न केलेला आहे. तिथं मी जर खोटं बोलत असेल तर तिथं रिपोर्ट खोटं बोलणार नाही, बरोबर आहे का? मग आता कुठल्या डॉक्टरांचं काय निघतंय कुठल्या डॉक्टरांचं काय निघत नाही, ही प्रत्येक रिपोर्ट बघितल्यानंतरच आपल्याला समजतं. जी आपल्याला डॉक्टर सांगतील ही गोष्टी आपण लक्षात ठेवून त्या गोष्टीवरती आपण बोलल्या जातो, बरोबर आहे का नाही?
तसंच आता तुम्हाला सांगते, आम्हाला जे डॉक्टरांनी सांगितलं ना ह्या गोष्टी, तर आम्ही तुम्हाला म्हणजे बोलायचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. राहिला विषय तुम्हाला सांगते आईचा चालण्याचा. आता हे चालण्याचा जे शो होतोय ना आईचा, तर तुम्हाला त्या बी गोष्टी सांगते मी. ज्यावेळी मी इथं आली होती ना आईपाशी, त्या टायमाला तुम्हाला सांगते तिला काडे मात्र चाला येत नव्हता, कसलाही तिचा पाय उचलत नव्हता, तिला कसलंही चाला येत नव्हतं. पण योग्य त्या वेळ येऊन तिला योग्य ती थोडं का व्हायना तिला ट्रीटमेंट दिली ना, त्यावेळी तुम्हाला सांगते तिचा पाय थोडा थोडा असा उचलायला लागला आणि चालायला लागला. म्हणजे इथं ज्या टायमाला मी इथं यायच्या टायमाला आहे का नाही, ती चालत होती स्वतःहून. ज्या टायमाला मी आईकडे आली ना त्या टायमाला तुम्हाला सांगते ती चालत होती, थोडं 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 चालत होती. तसं ती म्हणजे स्वतःला त्या गोष्टीची तिला वेदना होत असत्या, ती वेदना होत असताना पण ती प्रयत्न करत होती. तर प्रयत्नही करत राहावा माणसाने. प्रयत्न करत असल्यानंतर ना ती चालत होती, तिला चालाय पण येत होतं. परत तुम्हाला सांगते थोडं थोडं चालायत होतं. आणि मग दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी मी आली तिला दवाखान्यात घेऊन गेली, अजून त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळ आहे का नाही मी आली कनवारी बघा तुम्हाला सांगते मी, शुक्रवार शनिवार साधारणपणे मी शनिवार हा रविवारी आली, मी शनिवार नाही रविवारी आली, मी गेल्या रविवारी आली, तर आज शनिवार आहे, उद्या 8 दिवस होत्याला. तर रविवारी मी आल्यानंतर ना तुम्हाला सांगते तिला रविवारी आल्यानंतर संध्याकाळी मी तिला दवाखान्यात घेऊन गेली. त्यानंतर आमच्या इथले निमगाव केतकीमधल्या इथल्या डॉक्टरांनी तिला 2 इंजेक्शन दिली आणि फोनवरती सगळ्यांची बोलणं झालेली होती. आणि मी म्हणलं पण होतं तिला जर काय चालता येत नसेल तर म्हणलं मी तिथं मला बोलावते. आता आईची लय आशा असते माझी, माझ्याकडे ते जास्त आशा अपेक्षा असते, कारण कशासाठी की बाबा मी दवाखान्यात म्हणजे तिला एक माणसाला एक आधार गावतो, बरोबर आहे का ना? आधार जी माणूस आधार देतं किंवा ज्या माणसाचा आधार असतो त्या माणसाची माणूस अपेक्षा करत असतो. तशीच तुम्हाला सांगते आईची माझ्याकडून अपेक्षा होती. तर मी नाही होय नाही होय करून माझ्या मी पायाला इन्फेक्शन झाल्यामुळे नाही होय नाही होय करून मी आली, तरी पण मी इथं रविवारच आली. तिचं ज्या टायमाला मी आली त्या टायमाला ती थोडं थोडं का होईना चालत होती. पण त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला सांगते परत आल्यानंतर तिला दवाखान्यात घेऊन गेली, दवाखान्यात गेल्यानंतर 2 इंजेक्शन गोळ्या दिल्या, हे पण मी तुम्हाला दाखवलं होतं. परत त्याच्या दुसऱ्या दिवशी आईचा पायच कसला उचलत नव्हता, तिला उठायला येत नव्हतं, बसायला येत नव्हतं. त्यातनं सुद्धा का आपण प्रयत्न म्हणजे असं वाटलं नव्हतं एका रात्री तसं एवढा हे होईल म्हणून. परत तुम्हाला सांगते उषा म्हणजे आम्ही झोपलो होतो, तिनं काय त्रास दिला नाही, उठावलं नाही, काय नाही. पण तुम्हाला सांगते राजा माझा नवरा आम्ही असं झोपलो होतो. आपलं काय ते आबिया, तिनं मला उठवून पहाट तुम्हाला सांगते साधारणपणे 5, 5:30, 6च्या दरम्यान तिनं मला असं 5 वाजल्यापासून अगं योगिता उठकी मला चालायला चैन नाही, मी बक्की असं झालं, सत्य लाईट आले, खोटं बोलणार नाही, मी लुळी झाली, मी खुळी झाली, माझं कसं होईल ग, माझं असं होईल ग. ती मोठ्या मोठ्या रडायला लागलं. तर तिला मी आधार दिला, म्हणलं की आई तू रडू नको म्हणलं, आम्ही आहे की म्हणलं, जे काय असेल ते बघू म्हणलं आपण, काय होईल ते, अजिबात टेन्शन घेऊ नको म्हणलं.
ज्या त्यावेळी मला जी गोष्टी योग्य वाटल्या ना, आता माझं तुम्हाला सांगते जिथं तिचं ट्रीटमेंट होतं तिथं घेऊन जाणं तितकंच गरजेचं होतं. आता तुम्हाला सांगते जिथं तिचं पहिलं ट्रीटमेंट होतं ना ती पण स्पेशलिस्ट डॉक्टर आहे वालचंदनगर कविशकर मॅडम. हे जर तुम्हाला माहिती असेल कोणाला तिथं वालचंदनगरचे जर व्हिडिओ बघत असेल त्यांनी पण मला सांगावं. त्या डॉक्टरांचं भलं असं नाव आहे. तर आता आपल्याला नव्हतं माहिती त्यांचा रिझल्ट येईल किंवा न येईल, बरोबर आहे का नाही. पण तुम्हाला सांगते ज्या त्या वेळी मला ज्या त्या गोष्टी योग्य वाटल्या त्या त्यावेळी तुम्हाला सांगते त्या गोष्टी आपण करायचा प्रयत्न केला. तर आता मला सांगा भावा बहिणींनो, आता इथं मी असू किंवा तुम्ही असू, आपल्या डोळ्यासमोर आपली आई जर आता तुम्हाला सांगते प्रत्येक माणूस चालतं फिरतं, परत तुम्हाला सांगतं स्वतःच्या गोष्टी स्वतः करत असतं आणि ती एकदमच माणसाला जर अशा गोष्टी घडल्या आणि ती माझी आहे आणि माझ्या डोळ्यासमोर ह्या गोष्टी जर घडल्या तर कुठल्या तरी लेखमातीला किंवा कुठल्या तरी ह्याला बघू वाटेल का मला तुम्हाला सांगा. अश्रू ही तर डोळ्यात येणारच, मग ती अश्रू कुणाला नकली वाटत नकली असो किंवा खोटं वाटत किंवा खोटं असो किंवा हे लय मोठं शो करण्यासाठी हे समजायचं असं तर ही समजू, ही मला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. पण मला आहे ना खरंच मनाला वाईट वाटलं आणि मला म्हणजे असं एक एक आपल्या माणसाच्या म्हणजे विचार येतात डोक्यात की बाबा तिच्यासमोर मी रडायचा प्रयत्न नाही केला, पण तुम्हाला सांगते ज्या टायमाला तिला दवाखान्यात नेलं ना, ती जी घरची अवस्था आणि तिच्या दवाखान्यातली काय अवस्था होतं ना, हे गोष्टी मी अनुभवलेल्या आहेत आणि त्या गोष्टी मला माहिती आहेत. तिच्याबरोबर कसं कसं झालं, कसं कसं नाही झालं, तिचं काय हालत झाली काय नाही हालत झाली ना, ही मला माहिती आहे. कारण की मी तिथं दवाखान्यात होती. मला काय त्याच्या लय दुखण्याचा लय मोठा शो करायचा नव्हता किंवा ती लय सिरियस पेशंट आहे ही पण मला दाखवून देण्याचा प्रयत्न नव्हता. फक्त तिला जी होत आहे ना ही मला हे करायचं होतं. आणि सहसा तुम्हाला बघा तुम्ही माझं दवाखान्यातलं पण व्हिडिओ जास्त मी कॅमेरासमोर पण तिला म्हणजे नको वाटलं मला, कारण की माणसाला आहे ना किती जरी दुखणं असलं ना, चार जरी लोक चांगले बोलली ना तरी तुम्हाला सांगते दोन आहेत ना तिथं खच्चीकरण करणारे असतात लोक. आताच बघा ना, काही काही लोक असं म्हणतात की ही खरंच आजारी आहे का, तुम्ही दाखवतच नाही, आणि खरंच काय झालंय आणि खरंच काय नाही झालं, ही ती असं बोलण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे मला ज्या त्या गोष्टी ज्या त्या वेळी योग्य वाटल्या त्या त्या गोष्टी मी करायचा प्रयत्न केला. तर आता सायटिका स्पेशलिस्ट डॉक्टर, आता तुम्हाला सांगते जिथं आपल्याला घेऊन जायचं होतं तिथं आपण घेऊन गेलो, ते पण डॉक्टर ह्याच्यावर ते मणक्यावरचे शिरा चॉकअप झालेल्या असं तसं त्यांच्याकडे तुम्हाला सांगते एक्सरचे मशीन आहे, तर हे सगळं आहे. तर आता तुम्हाला सांगते तिचं एक्सर हे काढलं तर आता तिला पहिल्यापासून 2001 पासून तिला मानाचा आजार आहे. आता आई काय आमच्या पाठीमागं येणार नव्हती उठून, तिथे तिथं तुम्हाला सांगते जिथं जिथं आम्ही गेलो तिथे तिथं राजा मीच गेलेलो आहे तिचं एक्सर आहे ते काढायला. तर आता तिला मानाचा आजार आहे, तिला परत तिथं मणक्याचा आजार आहे. आता मणक्यामध्ये काय झालंय आणि काय नाही झालं ही डॉक्टरांनी जिथं दुखतंय तिथं तुम्हाला सांगते ते एक्सरा काढला. आता एक्सरा बी कसा काढला तुम्हाला सांगतं, पूर्ण म्हणजे असं खुब्याचा नाही ते एक्सरा काढला, तिला असं झोपवलं आणि झोपवल्यानंतर ना जी एक्सराची जी हे असतो छाप जे असतो ना तिथं दोन्ही ह्याच्या मणक्याच्या मध्ये असं झोपल्यानंतर तिथं मणक्यामध्ये ठेवलं, त्या मणक्यामधून ती एक्सरा काढलेला आहे. मग इथं जे आपलं माकड हाड असतं ना, इथं ठेवून ती एक्सरा काढलेला आहे. माझा डॉक्टरांनी त्यांना जे योग्य वाटले ह्या पद्धतीने त्यांनी एक्सरा काढला, बरोबर का. तर आता काही लोकांचं जे म्हणणं आहे ना, तिचा पूर्णपणे एक्सरा इथे काढायला पाहिजे होता, तर हे मी तुम्हाला सांगते. तर आम्ही डॉक्टरला विचारलं, डॉक्टरला म्हणलं की तिचं पूर्ण इथं मानाचा पण तुम्ही एक्सरा काढा, की कारण की ते मानापासून जर तिची शरीर चेकअप जर असेल ना, ही पण आपल्याला समजून जाईल. तर आम्हाला ते मॅडम काय म्हणल्या, तुमचं पैसे काय लय वर आल्यात आहे का, म्हणल्या की सध्या सध्या जी प्रॉब्लेम आहे, म्हणजे सध्या इथं तिच्या मानाचा जी ह्याच्या मणक्याचा जी प्रॉब्लेम आहे ना, ही आपण करून बघू. मग त्यांनी एक्सरा काढलं. मग आता एक्सरा पण आपण दिलेला आहे, तर मग आता त्या एक्सरामध्ये काय सांगतात काय नाही, ती पण त्या रिपोर्टमध्ये तुम्हाला संध्याकाळी कळलंच समोरच्या व्हिडिओमधून. तर तुम्हाला सांगते, आम्हाला तर राजूने मी विचारलं की हे एक्सरामध्ये काय आहे, तर आम्हाला स्पष्ट स्पष्ट सांगितलं की एक्सरामध्ये काहीच दिसत नाही, काहीच नाही, असं आम्हाला त्या डॉक्टरने सांगितलं बरं का. बरं चला ठीक आहे. आम्हाला कुठंतरी तिथं योग्य नाही वाटलं, म्हणलं योग्य ते ट्रीटमेंट इथं काय भेटाना झालंय, म्हणलं आपल्या ज्या ट्रीटमेंटसाठी आलो ती ही ट्रीटमेंट काही इथं भेटाना झालंय, त्यामुळं मला काही योग्य नाही वाटलं. ती योग्य नाही वाटल्यानंतर ती सायटिका सायटिका म्हणते. आता तुम्हाला सांगते किती केलं तर भाऊ बहिणींना आम्ही कुठं काय एवढं नॉलेज नाही कुठल्या गोष्टींचं, किंवा हे दुखणी बाहिनी हे जे असतं हे आपल्याला काही एवढं माहीत नाही. ज्या त्या वेळेला ज्या त्या गोष्टी योग्य वाटल्या त्या त्या वेळेला त्या गोष्टी केल्या गेल्या आम्ही. आणि तुम्हाला सांगते त्यावेळेची आईची परिस्थिती काय होती ही आम्हाला माहिती आहे. लय म्हणजे तुम्हाला सांगते लय सिरियस. आता ती माझ्यासाठी तर मी स्वतःसाठी सांगते, खरंच माझ्यासाठी सिरियस होतं, बघण्यासाठी खरं मला ते सिरियस होतं. आणि मला लय वेगळं वाटत होतं की बाबा आपली आई तुम्हाला सांगते म्हणजे आज चालणं फिरणारं जर माणूस असेल, त्याला जर माणसाचा आधार पडत असेल किंवा त्याचं पायी जर काम देत नसेल ना, तर ती माझ्यासाठी लय मोठा ही होती, मोठी गोष्ट होती माझ्यासाठी बघण्याची. त्या गोष्टीचं मला दुःख वाटत होतं आणि त्यामुळं माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं. असं नाही की मी पेशंटला कुठेतरी मजबूर करण्यासाठी रडत होती किंवा त्याला भीती दाखवायसाठी रडत होती किंवा तिच्या मेंदूवरती परिणाम होण्यासाठी मी तिच्यासमोर रडत होती, अशा कुठल्याच गोष्टी नव्हती. किंवा तिच्यासमोर जास्तीत जास्त रडण्याचा मी प्रयत्नही केला नाही. जेवढं माझ्या दुःख मनात माझं सुख दुःख होतं ना, एवढं मी आज तुम्हाला सांगते 3 दिवस कम्प्लिटली 3 दिवस आहे ना डोळ्यानं रात काढली मी. ती दिखाव्यासाठी नव्हतं केलं, ही मी माझ्या मनापासून केलं होतं, कारण की तिथं आहे ना मला माहिती होतं तिची परिस्थिती काय आहे. त्यामुळं तुम्हाला सांगते आता इथं आहे ना वारंवार जे चुकीचं ठरवलेलं जात आहे ना, हे मी तुम्हाला सांगते. हो का, कुणा कसं असतं माहिती आहे का, ते माहिती आहे का नाही, कुणाचं दगडाचं काळीज असतं, कुणाचं हळवं काळीज असतं. आणि समोरच्या माणसाची जी परिस्थिती आहे ना, ती समोरच्या माणसांना कशी घ्यायची ही जी आहे त्याच्यावरती अवलंबून असतं, बरोबर का. मग ती जी परिस्थिती काय होती ना, ती मला कशी घ्यायची होती ही मी माझ्या ह्याच्यावरनं घेतली. मी मला कुठंतरी भरपूर असं वाटत होतं, त्यासाठी मला ते मनाला माझ्या दुःख वाटत होतं, भरपूर असं दुःख वाटत होतं. बरोबर सायटिक आता तो योग्य त्या वेळी योग्य ते ट्रीटमेंट झालं पाहिजे, त्या पण आम्ही गोष्टी केल्या. तिथं आम्हाला कुठंतरी योग्य ट्रीटमेंट नाही वाटल्यानंतर तुम्हाला सांगते 3 दिवसात त्यांनी आपल्याला ही कोर्स दिला होता. 3 दिवसात ही कोर्स केला, 3 दिवसातही काही एवढं काही म्हणजे आता तुम्हाला सांगते ती एवढं तेवढं जी चालतीये ना, आता जे तुम्हाला सांगते दाखवायला जाते ना, आई चालती आई चालती, जे आता एवढं तेवढं तुम्हाला सांगते ती चालती ना, आई चालती एवढं तेवढं. तर चालण्याचं बी कारण तुम्हाला सांगते, तिला कमीत कमी आहे ना 15 ते 16 तिला सलाईन भरलेले आहे. त्या सलाईनमधून तुम्हाला सांगते, आता डॉक्टरनं आपल्याला सांगितलं गेलं होतं की तिचं रक्तात हे रक्ताच्या गाठी जे म्हणतात ना, तर हे खरं मी स्वतः डॉक्टर नाही किंवा लय मी मोठी MBA BA doctor नाही, DA MA काय असतं ती, मी एक सातवी शिक्षण शिकलेली मुलगी आहे. जी डॉक्टरांनी मला सांगितलं गेलं ही मी बोलण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला सांगते रक्ताच्या गाठी तिच्या पायावरती ही पण आहे बघा, रक्ताच्या गाठी तिने ही केलेले, ती आव्यानं कुठं तर टाकलं होतं हे बघा तुम्ही. तर ज्या टायमाला दवाखान्यात घेऊन गेले त्या टायमाला मला डॉक्टरनं सांगितलं की रक्त घट्ट झालेलं आहे आणि रक्ताच्या गाठी होऊ शकतात किंवा गाठ झाल्या त्या, त्यामुळं आपण रक्त पातळ होण्यासाठी डोस देतोय. आता त्यांनी डोसही दिला. मी माझ्या मनाचं जे काय बोलली ही मी माझ्या मनाचं नाही बोलली, जी मला डॉक्टर बोललं ती मी तुम्हाला बोलण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, असो. तर आता त्या गोष्टी झाल्या. मग आता तिच्या औषध गोळ्या तिला चालू आहे, त्या तिला दवाखान्यात आल्या, त्यामुळे तिला एवढा तेवढा पाय उचलतोय आणि ती चालते थोडं थोडं. तर असू द्या, माझी तर अपेक्षा आहे की लवकरच हे स्वामी चरणे हे ना लवकर आहे बरी व्हावी, हीच आपली अपेक्षा आहे. योग्य त्या वेळेत जिथं का होईना योग्य त्या वेळी योग्य ट्रीटमेंट भेटणं हे महत्त्वाचं आहे. आपल्याच्याने नाही झालं तर समोरच्याने जर केलं तरी पण ही भारी गोष्ट आहे. तर तुम्हाला सांगते, ती सायटिका म्हणजे सायटिका म्हणजे ते काय नवीनच आजार आहे, शिरा चॉकअप होत्यात आणि ती सायटन निमजती असेल काय, पण आपल्याला आजार ही जो सांगितला होता ही पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ती रिपोर्टमध्ये त्याच्यावरती त्यांचं ट्रीटमेंट चालू होतं. तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे, बऱ्याच लोकांचं तसं म्हणणं आहे. आता काय कोणाचं म्हणणं आहे, त्या बिचाऱ्याला काय झालं आणि काय नाही परमेश्वराला माहिती. तर तुम्हाला सांगते सायटिका डॉक्टर जी स्पेशलिस्ट आहे, तर ज्या दवाखान्यात आहे असेल तिथं जाऊन सुद्धा मी तुम्हाला सांगते ही केली, कारण की तिथं सुद्धा नाही जी तयार होती त्या सुद्धा डॉक्टरला आम्ही जाऊन भेटून आलो. त्या बी डॉक्टर, त्या डॉक्टर काय म्हणलं की तुम्ही पेशंट आणा, जर नॉर्मल जर गोष्टी असत्याल म्हणजे शिर जर आतून जर असेल चॉकअप झाली असेल किंवा काही जर झालेली असेल ना, तर इंजेक्शनवरती आणि गोळ्या औषधावरती ती कवर होऊ शकतं. आणि तसंच जर एक्सरेमध्ये किंवा MRIमध्ये जर जी गादी असते म्हणजे जी मणक्याची जी गादी असते ती जर सरकल्या गेलेली असेल तर कदाचित त्याचं ऑपरेशन ही करावं लागतं, असं त्या डॉक्टरांनी आपल्या तुयावरती सांगितलं होतं. तर तुम्हाला सांगते त्या डॉक्टरसमोर ती आपल्यासाठी एक मोठी गोष्ट आहे, त्यामुळं मला असं धक्कादायक, कारण की मी बऱ्याच लोकांचं असं ऐकून आहे की बाबा ऑपरेशन केल्यानंतर ना माणसाला चालता येत नाही, उठता येत नाही, बसता येत नाही असं. मग त्या गोष्टी आईला बी माहीत नाही, ते आम्ही गेलतो कुठं काय तिला नाही सांगितलं. फक्त एवढंच की आपल्याला योग्य ते वेळेत तिला योग्य ते ट्रीटमेंट भेटावं हीच आपला हेतू होता. कारण की शिरा जास्त आकडण्याच्या ऐवजी किंवा तिचं पूर्ण नस बंद होण्याच्या ऐवजी किंवा रक्तपुरवठा कमी होण्याच्या ऐवजी ह्या योग्य ते वेळे लवकरच्या पटापट जी ट्रीटमेंट भेटेल हीच आपला हेतू होता.
हां, रडणं रडायला मला येतं, मला नाही हाल बघवत कोणाचं, त्यामुळे मी रडली. तर तिथं जर माझी चुकी असेल तर ते तुम्ही मला सांगून द्यावे. तर तुम्हाला सांगते, हे त्याही डॉक्टराच्या हे आपण आणलेले आहे, एक चिठ्ठी लिहून दिलेली आहे. तर तुम्हाला सांगते, कोण असेल तर देसाई हॉस्पिटल लासुर्णे सायटिका स्पेशलिस्ट. म्हणजे ज्यावेळेस आम्ही ह्या देसाई दवाखान्या हॉस्पिटलमध्ये गेलो देसाईमध्ये, तर त्या डॉक्टरांना विचारलं. म्हणजे तिथं गेल्यानंतर ना ज्यावेळेस आई ह्या दवाखान्यात होती ना आता ॲडमिट केलेलं, तर तिथं काय बऱ्यापैकी बऱ्यापैकी नाही तो रिझल्टच जाणवतच नव्हता रिझल्ट. पण एवढं तेवढं जे पहिलं तुम्हाला सांगते पाकच म्हणजे पाय जी आईचा पाय असा थंड गार पडत होता गार. मग जे पाय तुम्हाला सांगते जी गार पडत होता ना ते थोडंसं असं नॉर्मल जसं आपल्या अंगामध्ये उष्णता असते ना तसं तसं लागायला लागला. तर मी म्हणलं ठीक आहे म्हणलं, हो, आज नाही तर आता आपण लगे लगे हे केलेलं आहे, 3 दिवसाचा कोर्स आहे, तर आज नाही उद्या म्हणजे थोडं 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 तिला बरं वाटेल असा आपला हेतू होता. त्यानंतर ना एवढा काही रिझल्ट दाखवून नाही आल्यानंतर ना तुम्हाला सांगते सायटिका पेशल म्हणजे आम्ही त्या दवाखान्यात गेलो जिथं आम्हाला डॉक्टरांचं देसाई हॉस्पिटलचं नाव सांगितलं होतं त्या हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो, राजांनी मी गेलो, तिथे गेलो, डॉक्टरांना भेटलो. डॉक्टरांबरोबर आम्ही चर्चा केली. चर्चा केल्यानंतर ना डॉक्टरांनी तुम्हाला सांगते आपल्याला म्हणजे त्यांचा मोबाईल घेतला आणि मोबाईलमध्ये आहे ना त्यांनी पूर्ण एक इथं मानापासून म्हणजे अर्धा भाग जी मानापासूनची तुम्हाला सांगते पायाच्या टाचपर्यंत जी प्रॉब्लेम आहे शिरांचा, ती शिरांचा प्रॉब्लेमसुद्धा त्यांनी आम्हाला मोबाईलवरती दाखवला. तर त्यांनी आम्हाला विचारलं ही प्रॉब्लेम होतोय का, त्यांनी राजाला मला विचारलं की मग कारण की आम्ही त्यांना सांगितलं आता ही पॅरलेस सुद्धा मला पण मी सुद्धा म्हणजे बऱ्याच म्हणजे राजाला ह्यांना पण म्हणले ही पॅरलेस पॅरलेस म्हणतात ना, पॅरलेस म्हणल्यानंतर ना एका हातातून तोंडातून आणि पायातून पूर्ण असा अर्धा भाग जातो. पण आता आम्हाला ज्या समोरच्या डॉक्टरांनी सांगितलं हेच तुम्हाला दाग सांगण्याचा मी पण प्रयत्न केला पॅरलेस, तरी पण मी म्हणजे मी डॉक्टरांना पण जिथं ॲडमिट केलं तिथं मी विचारलं पॅरलेस म्हणजे म्हणलं की एका हातातून एका पायातून किंवा अर्ध्या तोंडातून हे असं होऊ शकतं, म्हणजे ती पूर्ण अर्धा भागच काम देत नाही म्हणलं. आमच्या आईचं म्हणलं तसं काय झालं नाही, फक्त पाय कमरेपासून खाली म्हणलं तिचं असं ही काय त्याला म्हणते ती कंबर आहे ना ती अशी फिरकाळती तिथं म्हणलं खाली गेलेलं आहे, तर कसं काय. तर ती आम्हाला मॅडम म्हणले की थोडक्यात ही झालेलं आहे तुम्हाला पॅरालिसचा जी झटका आहे ती होऊन गेलेला आहे, ही तुम्हाला जाणवलं नाही, तुम्हाला माहीत नाही असं आम्हाला डॉक्टरनं सांगितलं गेलं बरं का. बरं म्हणलं ठीक आहे. बरं आता ज्या टायमाला तुम्हाला सांगते ज्या गोष्टी आपल्या कानावरती आल्या किंवा आपल्याला सांगितल्यानंतर त्या गोष्टीचं आपल्याला वाईट नाही वाटणार का, आपलं मन नाही दुखणार का. मग तुम्हाला सांगते ज्या ज्या वेळी तुम्हाला सांगते त्या दवाखान्यात मी आईकडे बघायचे ना, मला खरंच अक्षरशः एवढं मला बेकार वाटायचं ना, एवढं मला हे वाटायचं ना, कारण की एक एक गोष्ट तुम्हाला सांगते लक्षात यायची, माझ्या एक एक गोष्ट लक्षात यायची, त्या गोष्टीचा मला जास्तीत जास्त दुःख व्हायचं. आणि तेवढ्यातून सुद्धा तुम्हाला सांगते मी त्यासमोरून दाखवता जेवढा सपोर्ट आणि जेवढा तिला आधार देऊ शकत होती ना एवढा तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला. इथं जर मी कमी पडले असेल तरी पण तुम्ही मला नावं ठेवू शकता किंवा मला बोलू शकता. पण आता हे तुम्ही जे काय कमेंटद्वारे जे सांगता ना, योगी लय मोठा शो करते आणि रडतीन पडतीन, लय मोठं दुखणं आहे दाखवून द्यायचा प्रयत्न करते, तर लय मोठं दुखणं दाखवून हो का तुम्हाला सांगते एक रुपया कोणाचा मला कितीतरी भाऊ बहीण मला म्हणत होते की योगी ताई तुझा फोनपे नंबर दे, तुझा गुगल पे नंबर दे, आमच्या फुल नाही फुलाची पाकळी तुला मदत करतो आईसाठी होईल. तर पण एक रुपया कधी कोणा म्हणजे मागितला का, कोणाकोण घेतलाय का नाही. जेवढा आपल्याच्यानं होता होईल एवढा आपण करण्याचा प्रयत्न केला. कारण की कसं आहे माहिती आहे का, पैशातून नाही तर तुम्हाला सांगते आशीर्वादातून माणसाचा आधार असावा. तर तुम्ही ती आशीर्वाद दिला तर आज नाही उद्या तिचा आशीर्वाद, तोच आशीर्वाद तिला काम येणार. तर माझं हेच म्हणणं आहे भाऊ बहिणींना, जिथं बी आहे आईनं सुखी राहावं. आणि तुम्हाला सांगते जी बी तिच्यावरती वेळ आहे ही म्हणजे जी तिच्यावरती संकट आलेलं आहे ते संकट ही टाळावं आणि योग्य त्या वेळी योग्य का ते ट्रीटमेंट पण तिला भेटावं, हीच आपली अपेक्षा राहील. आता आपल्याच्याने योग्य ती वेळी योग्य ते ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न आपण केला बी होता आणि तुम्हाला सांगते त्या प्रयत्नाचं फुल नाही फुलाची पाकळी तिला ही पण पडल्या म्हणजे फरक पण पडल्या गेलेला आहे. कारण की ज्या टायमाला तुम्हाला सांगते ती पाकच तिचा पाय बंद पडलेला ना, ते थोडं थोडं का होईना ते चालती या. तर असो, तर आता तुम्हाला सांगते कारण ते शिरात पूर्ण जर असं रक्त साकळलं किंवा काय झालं, बरं मी म्हणते शिराचा जरी प्रॉब्लेम असला तर ते योग्य त्या वेळी योग्य ते ट्रीटमेंट भेटणं पण तितकंच महत्त्वाचं आहे, बरोबर आहे का? तर आता आमचं तर तुम्हाला सांगते मागचा मोरचा विचारच केला नाही, जेवढं होईल आपल्याच्याने एवढं करत राहायचं होतं. MRI हे करायला आम्ही तयार झालेलो होतो. परत तुम्हाला सांगते तिकडं कुठं कर्नाटक आहे का नाही इकडं पण न्यायला आपण तयार झालेलो होतो. पण आता चला कुणाचे कोण का होईना पण योग्य ते ट्रीटमेंट भेटते ना हेच आपल्यासाठी भरपूर आहे. तर असो, जी अजून काय तुमचं प्रश्न असतील कमेंटद्वारा जर मला वाटलं की ह्या प्रश्नांची नक्कीच तुम्हाला कुठेतरी उत्तरं द्यावी तर नक्कीच मी तुम्हाला उत्तरं देणार. कारण की कसं आहे माहिती आहे का, 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये काय झालं आणि काय नाही तुम्हाला सांगणं पण तितकं कठीण असतं. तर नेमका जी प्रॉब्लेम काय आहे ना हे पण तुम्हाला सांगणं पण तितकंच महत्त्वाचं असतं. नाहीतर आता कसं आहे, आता कोणासाठी सिरियस पेशंट आहे किंवा कोणासाठी सिरियस पेशंट नाही ज्या त्यावरती अवलंबून गोष्टी आल्या, बरोबर का? पण माझ्यासाठी ती ज्यावेळेस मी अवस्था बघितला ती माझ्यासाठी सिरियस होतं आणि लय मुश्किल होतं. कारण की माझी रोजची बघण्याची आई आणि त्या दिवशीची मी आईची म्हणजे रोजची माझ्या बघण्यातली माझी आई आणि त्या दिवशी मी माझ्या बघण्यातली आई, ह्यात मला लय फरक जाणवला आणि कुठेतरी माझ्या मनाला वाईट वाटलं. त्यामुळं मग कसं असतं माहिती आहे का, माणसाच्या जे मनात ज्यावेळेस दुःख असतं ना त्यावेळेस ती त्याच्या डोळ्यामधून पाण्याचं अश्रू येतात. दिखाव्यासाठी अश्रू दाखवून किंवा तुम्हाला सांगते कोणाची धनसंपदा किंवा दिखावाचा अश्रू दाखवून कोणाकोण पैसा लुबडायचा किंवा काय करायचं हे असं काय नाही. मी माझं जे तुम्हाला सांगते हे होतं ना, जे माझ्या मनातलं सुख दुःख तीच तुमच्यासमोर मी व्यक्त केलं होतं. तर चला कुठंतरी मनाला वाईट वाटतं की खरंच योग्य त्या वेळी आमच्या आईला आमच्याकडून योग्य ते ट्रीटमेंट भेटलं नाही. पण असू द्या, जेवढं आपल्याच्यानं होता होईल एवढं तर प्रयत्न केलं, ह्याही गोष्टीचा आनंद आहे आपल्याला. तर आता इथं कुणाला बरोबर वाटतं आणि कुणाला चुकीचं वाटतं हे ज्यावरती अवलंबून आलं. आणि तुम्हाला सांगते तसं तर असतं ते नावं ठेवणारे तर आहेतीच, त्यात तर काय वादविवाद नाही. तर असं चला कसं असतं समोरच्यावरती ते समोरचं आपल्याला काय दाखवून देतोय हे पण आपल्याला समजत असतं. पण कसं असतं जास्त बोलण्यात काहीच समोरची माणसं आपल्याविषयी काय विचार करतात आणि आपल्याला काय दाखवून देण्याचा प्रयत्न करतात नाही हे आपल्याला कळतं. पण तुम्हाला सांगते जास्त बोलण्यात काहीच अर्थ नसतो कुठल्या गोष्टीचा. म्हणून तुम्हाला सांगते जास्त बोलण्याचा माझा कधीच कुणाला काहीच हेतू नसतो. पण तुम्हाला सांगते ही जी माझी व्हिडिओ बघणारे जे भाऊ बहीण असतात कुठेतरी तुम्हाला सांगते काही गोष्टी माहिती नसतात किंवा काही नसतात, त्यांना काही गोष्टी समजून सांगणं पण तितकंच गरजेचं असतं. मग आता त्या गोष्टी कोणाला का तसं तर मला माहिती तेच लय पुळका लय मोठा शो दाखवती, ह्याव झालं त्याव झालं, पण कुठल्या वेळेला कुठल्या काय गोष्टी झाल्या कशा काय झाल्या तर ही जी बघतो जी अनुभवतो ना त्याच माणसाला माहिती असतं. बरोबर आहे का नाही? का नाही? तर चला आता हीच अपेक्षा आपली. लवकर तुम्हाला सांगते सकाळी आईला फोन केला होता, बोलली आईला मस्तपैकी असं तिला म्हणलं येते का तुला चालायला. तर सकाळी तर तिला फोन मी केला होता आईला. फोन केल्या केला म्हणजे तुम्हाला सांगते झोपेतनं उठले की मी तिला फोन केला, म्हणलं की आई कसं वाटतंय गं, बरं वाटतंय का? तर त्यावेळेस तुम्हाला सांगते मला म्हणली योगिता माझा मला उठायला येणार नाही, मला बसायला येणार नाही, माझं पायच काम द्याय नाही, मला काहीच फरक पडा नाही योगिता, काय होईल गं माझं, असं मला ते म्हणत होते बरं का. तर म्हणलं तू कुठल्याही गोष्टीचं न टेन्शन घेता, कुठल्याही गोष्टीचं न टेन्शन घेता म्हणलं मस्तपैकी असं हे कर म्हणलं, आज नाही तर उद्या म्हणलं तुझं नक्कीच बरं वाटणार आहे. पण फक्त म्हणलं टेन्शन घेऊ नको. टेन्शन वाढल्यानंतर ना, टेन्शन घेतल्यानंतर काय होतं भाऊ बहिणी तुझा बीपी वाढलाय जातो या. तर म्हणलं की टेन्शन घेऊ नको, मस्तपैकी खा पी, बीपीची गोळी खा आणि त्याच्या त्यात म्हणलं फिरायचाही प्रयत्न कर म्हणलं, तेवढ्या तुझ्या शरीरा मोकळा होता. तर म्हणली की हा त्यावेळेस तर उठली नव्हती. मग परत तुम्हाला सांगते स्वतःहून म्हणली की मी गेली म्हणली म्हणजे ह्याला बाथरूमला ह्याला त्याला म्हणली की मी गेलते म्हणली स्वतःहूनच चालत. तर म्हणलं अरे वा चांगली गोष्ट आहे म्हणलं असो. तर तुम्हाला सांगते तिचा आहे ना तेलाने एवढी तिची मालिश केली, एवढी मालिश केली, जेवढं तेलाने मालिश करेल ना एवढं तुम्हाला सांगते तिच्या शिरा मोकळ्या होत्या, त्याने चांगलं हे होतं या. तर तेल पण दिलेलं आहे आता आपण.
आणि तिची पुरेपूर अपेक्षा होती भावा बहिणीनं. आता काय गोष्टी कशा असतात माहिती आहे का, आपण बोलल्यानंतर ना समोरच्या माणसाला कुठंतरी आपलं तोंड दिसतं आणि आपण कुठंतरी चुकीचं दिसतो, मग त्याच्यावरती आपल्याला काय करते ती त्यांचं मुद्दा मांडायला चालू करते. ते नाही ते मनाला वाटायचं तुम्हाला सांगते काही कमेंट करत बसते ती, काही बोलते ती. आता काय त्यांना बोलावं काय त्यांना चालावं आहे का नाही सध्याची वेळ. पण माझं तुम्हाला सांगते, मला आहे ना एखाद्याचं जर असं हे असतं ना तर मला नाही बघवत. मला आहे ना आपोआप मला तुम्हाला सांगते, मला एवढं रडायला येतं, एवढं रडायला येतं ना मी सांगू शकत नाही. मी इतकं स्वतःच एवढं, आता तुम्ही तर बघितलं असं माझा पूर्ण चेहरा सुजला होता पूर्ण. माझा आताचा चेहरा बघा तुम्ही, माझ्या मागल्या व्हिडिओचं पण जाऊन चेहरा बघा की माझा कसा होता, माझा पूर्ण चेहरा सुजलेला होता. कारण की मला एवढं वाईट वाटायचं ना, मी स्वतः एकटी एकटी बसून आहे ना माझं डोळ्यातून पाणी थांबत नव्हतं, इतकं मला बेकार वाटायचं माहिती आहे ना. तर हे देसाई हॉस्पिटल आहेत ना, हे पण सायटिका स्पेशलिस्ट आहेत, त्यांनी आपल्याला व्यवस्थितपणे समजून सांगितलं होतं. त्यांनी आपल्याला म्हणजे त्यांनी काय सांगितलं होतं माहिती आहे का तुम्ही, एक वेळेस आणा म्हणे MRI करून घेतलं तर म्हणलं की पूर्ण जे काय असेल ना, कुठं शिरा आकाडली कुठं किंवा काय झाली. त्यांनी पण आपल्याला सांगितलं होतं की म्हणजे नुसता पाय दुखतोय ना हाताला आणि ह्याला काय नाही झाल्या म्हणानंतर पॅरालिसचे जे पॅरालिस आहे ना ह्याचे काही लक्षण दिसून येत नाही ती, पण जिथं ट्रीटमेंट होतं ना आपल्या तिथं आपल्याला पॅरालिस हे होऊन गेलं असं आपल्याला सांगितलेलं गेलेलं होतं. त्यामुळे तुम्हाला सांगते त्या गोष्टीचं लय वाईट वाटायचं, लय दुःख वाटायचं आणि मन असं भरून यायचं ना असं कसं आहे असतात माहिती आहे, बोलणारे बोलतच राहणार आहे, ती ज्याच्यावर बेततं ना त्यालाच माहिती असतात काही गोष्टी, बरोबर आहे का नाही. आता बोला ज्याच्यावर जे ती प्रसंग आहे ना ज्याच्यावरती येतो ना त्यावेळेसच ती माणूस जाणवू शकतो की बाबा खरंच काय झालं असं काय नाही. असं बोलण्यात काय सांगायचं तुम्हाला.